डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं राज्यस्तरीय उत्कर्ष युवा महोत्सवासाठी संघाची निवड करण्यात आली आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात 23 ते 25 फेब्रुवारी दरम्यान राज्यस्तरीय उत्कर्ष सामाजिक आणि सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाअंतर्गत 4 जिल्ह्यातून 9 स्वयंसेवक, 9 स्वयंसेविका आणि 2 संघ प्रमुख असा एकूण 20 जणांचा संघ रवाना झाला. या महोत्सवात पथनाट्य, संगीत, भारतीय लोककला, वाद्य, भारतीय लोककला, पोवाडा, भारूड, भजन, निबंध, वक्तृत्व स्पर्धा इत्यादींचा सांस्कृतिक स्पर्धेचे आयोजन होणार आहे. संघ प्रमुख डॉक्टर प्रितेश काळण, डॉक्टर प्रवीण कानकुटे यांचा समावेश आहे. या संघास कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी, प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, संचालक डॉक्टर सोनाली क्षीरसागर यांनी शुभेच्छा दिल्या. रविवारी रात्री संघ रवाना झाला. यावेळी राष्ट्रीय सेवा योजना विभागातील प्रवीण तिदार, श्याम बन्सवाल, शालिकराम ढेपले, अमोल केदारे, सुनील पैठणे यांची उपस्थिती होती.